shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळदीचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. खरं तर हळद ही आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, धर्मग्रंथामध्ये आणि आपल्या पुराणशास्त्रामध्ये अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. हळदीचे उपाय करून आपण आपल्या जीवनामध्ये श्रीमंतीचे योग आणू शकतो. हळदीचे उपाय करून आपले जे दुर्भाग्य आहे हे दुर्भाग्य आपण बदलू शकतो. हळद ही अशी गोष्ट आहे जिच्यामध्ये दैवी शक्तीचा वास आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये हळद वापरली जाते. प्रत्येक शुभ कामाची सुरुवात करताना हळदीपासूनच केली जाते. बघा, जर एखाद्या व्यक्तीला स्किनचा आजार असेल तर हळद पाण्यात टाकल्याने आणि त्या पाण्याने स्नान केल्याने स्किनचा आजार जो आहे तो बरा होतो. जेवणामध्ये आपण रोज हळद घालतो. ही हळद घातल्याने आपल्या जीवनाला एक रंग चढतो आणि आपल्या जेवणाला सुद्धा चव येते. म्हणजे हळद ही आपल्या आयुष्यामध्ये रंगही भरते आणि चव देखील आणते. बघा, हळदीचे उपाय केल्याने आपला जो गुरुग्रह आहे तो गुरुग्रह देखील मजबूत होतो आणि एकदा गुरुग्रह मजबूत झाला की आयुष्यामध्ये सर्व अडथळे दूर होतात, संकटे दूर होतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये यशाची जी प्राप्ती आहे ती भरभरून होते. हळद ही इतकी महत्त्वाची असते की हळदीचे उपाय जर आपण मनापासून भक्तीने श्रद्धेने केले तर आपल्या आयुष्यामध्ये असलेले जे दारिद्र्य आहे ते संपते आणि आपल्या जीवनामध्ये भरभराट येते. याच हळदीचा एक विशेष प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, 21 दिवस सलग हा उपाय तुम्हाला करायचा आहे. 21 दिवसांच्या आत तुमच्या घरामध्ये भरभरून संपत्ती येईल. कितीही गरिबी असेल आणि कितीही दारिद्र्य असेल त्या दारिद्र्य आणि गरिबीचा नाश होईल. हळद अशी गोष्ट आहे जी माता लक्ष्मीला अट्रॅक्ट करते, माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि माता लक्ष्मी एकदा आपल्या घराकडे आकर्षित झाली की लक्षात घ्या, आपल्या जीवनाची भरभराट होते. हा उपाय 21 दिवस केल्याने तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य समाप्त होईल आणि तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल. दिवस पालटायला लागतील, घरामध्ये चहूबाजूंनी पैसा येईल आणि विशेष म्हणजे आलेला पैसा टिकायला लागेल. बऱ्याचदा खूप कष्ट मेहनत करून भरभरून पैसा येतो, पण तो टिकत नाही, तो स्थिर नाही, तो घरात राहत नाही.
तसं बघायला गेलं तर लक्ष्मी खरं तर येणं खूप सोपं आहे, पण ती टिकणं खूप अवघड आहे, कारण ती खूप चंचल आहे. आता जो उपाय सांगणार आहे त्याने लक्ष्मी येईलही आणि लक्ष्मी टिकेलही. बघा, हा उपाय आपण कुठल्याही मंगळवारी, शुक्रवारी किंवा मग पौर्णिमेला करायचा आहे. हे तीनही दिवस जे आहे ते माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे आणि माता लक्ष्मीला प्राप्त करून घेणारे उपाय आहेत. म्हणून या 3 दिवसांपैकी कुठल्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा करू शकता. यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला साहित्य काय लागेल ते अगोदर सांगते. सगळ्यात अगोदर पहिली जी गोष्ट जी लागणार आहे ती म्हणजे काचेची बरणी. खूप मोठी नको, छोटी चालेल आणि त्यामध्ये बसेल एवढी मूठभर हळद घ्यायची आहे. हळद ही व्यवस्थित असावी. स्वयंपाकघरात आपण जी हळद वापरतो ती घेतली तरी चालेल किंवा पूजेच्या साहित्यात आपण जी हळद वापरतो ती घेतली तरीही चालेल. त्यासोबत आपल्याला लाल रंगाच्या 2 सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि 5 तुम्हाला जायफळ घ्यायचे आहेत. आता काय करायचं, सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही वेळेत ही सेवा करू शकता, फक्त दुपारी करू नका. सकाळी करा किंवा सायंकाळी करा. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसून केली तरीही चालेल किंवा घरातील पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेला बसून केली तरीही चालेल. या दिशेला एक आसन टाकून बसायचं आहे. देवघराच्या बाजूला एक चौरंग ठेवायचा आहे किंवा छोटासा पाट ठेवला तरीही चालेल. पाटावरती एक स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला ही काचेची बरणी ठेवायची आहे व त्यामध्ये मूठभर हळद घालायची आहे. समोर तुम्हाला शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे. लक्षात घ्या, तुपाचाच दिवा लागेल. लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे, दिवस बदलवायचे आहेत, लक्ष्मी स्थिर करायची आहे. त्यासाठी तूप हे आवश्यकच आहे, कारण तुपाने माता लक्ष्मी ही क्षणात प्रभावित होते. तुपाने माता लक्ष्मी ही क्षणात आपल्यावरती प्रसन्न होते. त्यानंतर दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद घालायची आहे. त्यासोबतच तुम्हाला 2 काळ्या रंगाचे वेलदोडे, त्यालाच आपण मसाला वेलदोडे असे देखील म्हणतो, हे वेलदोडे घालायचे आहेत. तुमच्याकडे मसाला वेलदोडे नसतील तर हिरवे वेलदोडे घातले तरीही चालतील. त्यानंतर जे 5 जायफळ आपण घेतलेले आहेत ते एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. त्या बरणीच्या समोरच पाटावरती ठेवायचे. ठेवल्यानंतर या 5ही जायफळांवरती थोडंसं दूध घालायचं आहे, पाणी घालायचं आहे. म्हणजेच दूध आणि पाण्याने अभिषेक घालून ते स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. नंतर एका लाईनमध्ये हे 5ही जायफळ त्या चौरंगावरती मांडायचे आहेत. त्यानंतर प्रत्येक जायफळाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. प्रत्येक जायफळाला एक एक फूल अर्पण करायचं आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे.
हे सगळं करून झालं की एक जायफळ हातामध्ये घ्यायचं, मूठ बंद करायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा माता लक्ष्मीचा सिद्ध मंत्र गायत्री मंत्र म्हणायचा, एक वेळा फक्त गायत्री मंत्र म्हणायचा आणि एक वेळा फक्त विष्णू सहस्त्रनाम म्हणायचा आहे. या फक्त 2 सेवा करायच्या आहेत. त्यानंतर हे जायफळ बरणीमध्ये मध्यभागी म्हणजेच आतमध्ये हळदीमध्ये ते दाबायचं आहे. त्यानंतर पुन्हा दुसरं जायफळ घ्यायचं, पुन्हा एकदा गायत्री मंत्र आणि एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि ते जायफळ बरणीत ठेवायचं. असं तुम्हाला 5ही जायफळे अभिमंत्रित करून त्या हळदीच्या बरणीमध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्या होत्या, त्या देखील त्या हळदीच्या बरणीमध्ये ठेवायच्या आहेत आणि त्या बरणीचं झाकण घट्ट लावून घ्यायचं आहे. त्यानंतर कलावा घ्यायचा आहे, कोणत्याही रंगाचा घ्या, लाल किंवा पिवळा मिळतो किंवा एकत्र दोन्ही कलरचा मिळतो, तो कलावा घ्यायचा आहे आणि 7 वेळा त्या बरणीभोवती गुंडाळायचा आहे. हे करून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा गायत्री मंत्र आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचा आहे. इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. हे तुम्ही कोणत्याही मंगळवारपासून, शुक्रवारपासून किंवा पौर्णिमेपासून करू शकता आणि सलग 21 दिवस तुम्हाला याचं पूजन करायचं आहे. मंगळवारी ही सेवा तुम्ही सुरू केली तर दुसऱ्या दिवशी हा दिवा स्वच्छ घासा, रोज हा दिवा घासा व रोज त्या बरणीच्या समोर लावायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे. आता बरणीचं झाकण उघडायचं का तर नाही. या 21 दिवसामध्ये बरणीच्या झाकणाला हात लावायचा नाही, बरणीला स्पर्श करायचा नाही, फक्त त्या बरणीच्या समोर बसायचं. एक वेळा गायत्री मंत्र, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचा, दिवा ओवाळायचा आणि अगरबत्ती ओवाळायची. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीचं पूजन आपण करतो अगदी त्याचप्रमाणे बरणीला माता लक्ष्मी समजून पूजन करायचं आहे. आता 21 दिवस पूर्ण झाले की 21व्या दिवशी सायंकाळी काय करायचं, तुम्हाला 5 लाल रंगाचे कपडे घ्यायचे आहे, छोटे छोटे असे कॉटनचे कुठलेही 5 घ्यायचे आणि त्यामध्ये त्या बरणीतील हळद त्या 5 कपड्यांमध्ये घालायची आहे, समान पद्धतीने ठेवायची आहे. त्यानंतर 5 जायफळ सुद्धा 5 कपड्यांवर ठेवायचे आहे. त्या मिरच्या 2 ज्या सुक्या होत्या त्या एकाच जायफळावरती व एकाच कपड्यावरती दोन्ही ठेवायच्या आहेत. आता या 5ही कपड्यांना तुम्हाला गठ्ठ गाठ मारायची आहे आणि 5 पोटल्या तयार करायच्या आहेत. आता फक्त हळद आणि जायफळ 4 पोटल्या ज्या आहेत त्या घराच्या आतून 4 कोपऱ्यांना लटकवायच्या आहेत आणि 5वी जी पोटली आहे ती मेन दरवाजाच्या समोरच्या बाजूला उजव्या किंवा डाव्या कुठल्याही बाजूला तुम्हाला टांगायची आहे. दररोज अगरबत्ती ओवाळताना त्या 5ही पोटल्यांना ओवाळायची आहे. बघा, सुकी मिरची जी आहे ती करणी बाधा, जादूटोणा, वाईट शक्ती या सर्वांपासून आपलं संरक्षण करते. जेव्हा तुम्ही 21 दिवस हे हळद आणि जायफळ अभिमंत्रित कराल, जायफळ ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी गोष्ट आहे. तिच्या वासाने माता लक्ष्मी क्षणात प्रसन्न होते. बघा, हळद ही माता लक्ष्मी स्वरूप समजली जाते, तर जायफळ हे भगवान श्री हरी विष्णूंचे प्रतिनिधित्व करते. जेव्हा या दोन्ही गोष्टी एकत्रित असतील तेव्हा या दोन्हींचा आशीर्वाद तुमच्या घरामध्ये प्राप्त होईल. आणि लक्षात घ्या, ज्या घरामध्ये श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते. जेव्हा तुम्ही 21 दिवस हे हळद आणि जायफळ अभिमंत्रित कराल व घराच्या चारही कोपऱ्यात ठेवाल तेव्हा तुमच्या घरात चारही बाजूने पैसा येईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये जागृत राहील. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचा भरभरून आशीर्वाद तुमच्या घरामध्ये राहील. तसेच लाल मिरचीच्या ज्या पोटली आहे त्यामुळे तुमच्या घरात कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही. या उपायाने तुमच्या घरात भरभराटी येईल, दारिद्र्याचा नाश होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल, पैसाही येईल, लक्ष्मीही येईल आणि आलेला पैसा टिकेलही. मासिक धर्म आला तर घरातील दुसऱ्या व्यक्तीला ही सेवा करायला सांगा. करणारे कोणीही नसेल तर 4 दिवस स्किप करा व परत चालू करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री swamisamarth.